लोकप्रतिनिधींच्या आपसी भांडणामुळे नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील रामटेक शहरात IPTS योजनेअंतर्गत 6 कोटीहून अधिक खर्च करून टाकण्यात आलेल्या अप्पर हाय आणि लो डक्टच्या भूमिकेत केबल टाकण्याचं काम सुरू होऊन 7 वर्ष पूर्ण झाली. तर हे काम 18 महिन्यात पूर्ण करायचे होते. 2017मध्ये एकात्मिक ऊर्जा विकास योजना अंतर्गत रामटेक शहरातील 22,000 लोकसंख्येला 24 तास वीज देण्यासाठी वरच्या उच्च आणि निम्न टॅकच्या भूमिकेत केबल टाकण्याच्या कामाचं भूमिपूजन 12 जानेवारी 2017 रोजी रामटेकच्या 17 वार्डांमध्ये करण्यात आलं. हे काम नगर परिषदेनं करायचं होतं. या कामाचं कंत्राट मेसर्स धनलक्ष्मी इलेक्ट्रिकल मुंबई यांच्याकडून असून त्यांना 18 महिन्यात हा काम पूर्ण करायचं होतं. मात्र आज 7 वर्षानंतरही रामटेक येथील नागरिकांना भुर्दंड सोसावा लागत असून या योजनेचे सुमारे 75% काम अजूनही रखडले, अशी माहिती रामटेक MSCBचे कार्यकारी अभियंता भरत बालपांडे यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. या अयशस्वी योजनेबाबत विभागाकडून प्रतिक्रिया मागण्यास प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यांच्याकडून तोंडी माहिती देण्यात आली व त्यांनी कॅमेऱ्यासमोर काहीही बोलण्यास नकार दिलाय.
रामटेक शहरातील 17 वार्डमध्ये अंडरग्राऊंड केबल आणि ट्रान्सफॉर्मर व्हावे या उद्देशाकरिता 12 जानेवारी 2017ला ही योजना मंजूर करण्यात आली. त्यावेळेस नगर परिषद रामटेकला भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार होते. दुसरं, 2017पासनं तर आता 2024 या कालावधीमध्ये दुसरेही आमदार आले शिवसेना शिंदे गटाचे, जे आज सध्या आहेत, त्यांनी सुद्धा या योजनेकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्या बाबीवर जर आपण विचार केला तर ही अंडरग्राऊंड केबलिंग आणि ट्रान्सफॉर्मर इन्स्टॉल करणे अत्यंत गरजेचे आहे. हे काम तातडीने व्हायला पाहिजे. इथल्या लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
Garja Maharashtra 24 news करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.